नमस्कार, वर्षा टेलर यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पफ बाही अस्तर लावून कटिंग करणार आहे. हे अस्तर आहे, मी डबल फोल्ड करून घेतलं आहे. बाही उंची 9 इंच, 1 इंच प्लस केलं 10 इंचाला बाही उंची घ्या. बाही रुंदी 8 इंच घेतली आहे. 3.5 इंच मुंडा उतार आणि मुंडा सेप द्या. बाही रुंदीचा मध्य काढायचा आणि 5 इंच पफसाठी आपण वर वाढवला आहे आणि दुसरा नवीन मुंडा सेप ह्या पद्धतीने तुम्हाला क्रिएट करायचा आहे. दंड 5.5 आहेत, 1.5 इंच प्लस 7 इंच मी दंड घेतले आणि आपण बाही कटिंग करून घेऊ ह्या पद्धतीनं. आपली पफ बाही कटिंग झाली आहे. जिथून आपण सेप क्रिएट केला होता तिथं कट मारून घ्या. चला आता आपण ब्लाऊज कटिंग करायला घेऊया. मी डबल कपडा घेतला आहे आणि बाही त्याच्यावर अशी परफेक्ट ठेवली आहे आणि बाही ब्लाऊज आपण आता कट करून घेऊया ह्या पद्धतीनं. परफेक्ट मी कट करते. उलटा कपडा घेतलाय आणि शिलाई मारत आहे. आता सगळा कपडा मी अस्तरकडच्या साईडला घेतलाय आणि दाब शिलाई देते. आता फिनिशिंग शिलाई ह्या पद्धतीने देऊन घ्या. आता सगळा कपडा व्यवस्थित करून मी पिना लावून घेतल्या आणि आपण ह्या पद्धतीनं पूर्ण अस्तर आणि ब्लाऊज जोडून घेणार आहे शिलाई मारून. एक्स्ट्रा कपडा जोही असेल तो कट करून काढा. जिथं आपण कट मारला होता तिथं परत एकदा ब्लाऊजच्या कपड्याला पण अस्तरला पण कट मारले होते, आता परत एकदा कट मारून घ्या. आणि जिथं आपण कट मारला होता तिथून चुन्या द्यायला चालू करायचं आहे. पण चुन्याचं डायरेक्शन आपण खालच्या बाजूला घेतोय आणि मध्यापासून परत उलट्या बाजूला. मी दाखवते ह्या पद्धतीने तुम्हाला चुन्या घ्यायच्या आहेत. हे बघा, असं आपल्या चुन्या बनतात आहे. आता आपण पुढचा मुंडा सेप असा कट करणार आहे. पण कट करण्याआधी अशी मी शिलाई मारून घेते, म्हणजे कट केल्यानंतर चुन्या आपल्या ओपन नाही होणार. आपण थोडा थोडा पुढचा मुंडा सेप कट केला आहे. आता चला आपण बाही जोडायला घेऊया.
हे बघा, आता थोडी बाही माझी जास्त आहे तर इथं मी एक चुनी वाढवली आहे, असं तुम्ही ॲडजस्ट करू शकता. आपली बाही जोडून झाले. हे बघा किती सुंदर आपल्या चुन्या बनल्या आहेत. चुन्यांचं डायरेक्शन विरुद्ध आहे. आता आपण सरळ ब्लाऊज ठेवून शिलाई मारली. आता ब्लाऊज उलटा करून पण शिलाई मारली. आणि आता हे बघा आपला फिटिंग केलेला ब्लाऊज खूप सुंदर छान चुन्या पडल्या आहेत आणि ही बाही खूप सुंदर दिसते घातल्यानंतर. हा आपला घातल्यानंतरचा लुक आहे. Thank you.